राज्यसभेतील महाराष्ट्रातील 6 खासदारांचा कार्यकाळ पूर्ण होत आहे. त्यात केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, कुमार केतकर, अनिल देसाई, श्री व्ही. मुरलीधरन आणि राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांचा समावेश आहे. त्यात प्रकाश जावडेकर आणि वंदना चव्हाण यांना पुण्यातून संधी मिळाली होती. यामुळे आता पुण्यातून कोणाला संधी मिळणार ही चर्चाही रंगली आहे. राज्यसभेसाठी भाजपकडून चाचपणी सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेऊन भाजप राज्यसभेचे उमेदवार ठरवणार आहे. राज्यातून vinod tawde, pankaja mundhe आणि विजया रहाटकर यांच्या नावाची चर्चा आहे. जातीय समीकरण लक्षात घेत भाजप राज्यसभेसाठी उमेदवार दिला जाणार आहे. vinod tawde यांच्या रणनीतीमुळे बिहारमध्ये भाजप पुन्हा सत्तेत आले आहे. यामुळे vinod tawde यांना राज्यसभेचे बक्षीस मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय नेतृत्व लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेणार आहे.